आज आपल्या अहिल्यानगर शहरामधील असणाऱ्या आपल्या पंचवटीनगर परिसरामध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन हे बारसकर परिवाराच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. त्याचा आजचा समारोपाचा कार्यक्रम म्हणजे सांगतेचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. त्याकरता मंचावर उपस्थित असणारे ज्यांनी आपल्याला 7 दिवस या कथेच्या माध्यमातून आपल्याला एक धर्माचं महत्व किंवा एक प्रभू रामचंद्राबद्दलची एक वेगळी आपल्याला माहिती या निमित्तानं त्यांनी आपल्या सर्वांसमोर मांडली, असे गुरुवर्य मंदार बुवा ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं, असे आदरणीय सुजय दादा आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून 7 दिवस एक वेगळा सप्ताह ज्यांनी आयोजित केला, असे सन्मान्य बाळासाहेबजी, मंचावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भागाच्या लाडक्या नगरसेविका दीपाली वहिनी, उपस्थित असणारे दत्ता पाटील, सतीशजी व सर्व उपस्थित असणारे बाळासाहेबांचे सर्व मित्रपरिवार, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, या प्रांगणामध्ये उभा असणारे सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व आमचे बालमित्र, सर्व पत्रकार बांधव, गेल्या 7 दिवस आपण सर्वच मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि हजेरीच्या माध्यमातून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम हे आपण सर्वांनी केलं आहे. 7 दिवस मंदार बुवा देखील आपल्या सर्वांमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला एक त्या भागवत कथेचा एक वेगळा आनंद देखील आपण सर्वांनी घेतलेला आहे. दरवर्षी आपल्या या परिसरामध्ये आपलं मंदिर असल्या कारणानं आपण श्रीराम जन्मोत्सव साजरा करतो. वर्षभरामध्ये वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी उत्साहामध्ये साजरे करतो आणि त्या माध्यमातून या राम मंदिराच्या माध्यमातून इथं प्रत्येक कुटुंब या मंदिराशी आता जोडले गेलेलं आहे. आणि म्हणून पंचवटी नगर या पाईपलाईन रोडच्या उपनगरामधलं एक महत्वाचं एक वेगळी ओळख या पंचवटी नगरची आहे आणि ती फक्त आणि फक्त या राम मंदिरामुळं, तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे या ठिकाणी याला एक वेगळं महत्व प्राप्त झालं आहे. म्हणून हे कार्य पुढे नेत असताना बाळासाहेबांना देखील वाटलं की आपण विकासात्मक काम करतोच आहोत. विकासात्मक काम महानगरपालिकेच्या माध्यमातून, शासनाच्या निधीच्या माध्यमातून सातत्याने ते करत चालले आहे.
मग पाणी असेल, रस्ता असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, या वेगवेगळ्या सुविधा त्या त्यांनी आपल्या प्रत्येक भागामध्ये, प्रभाग क्रमांक 1 मधल्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गल्लीबोळापर्यंत त्यांचं कुठलं ना कुठलं काम हे पोहोचलेलंच आहे. पण विकासात्मक काम पुढे जात असताना त्याला कुठेतरी धर्माची जोड ही देणं गरजेचं असतं आणि म्हणून त्यांनी आज या निमित्तानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून विकासाला कुठेतरी धर्माची जोड दिली आणि धर्माची जोड दिल्याशिवाय संस्कार देखील मिळत नाही. त्यामुळं या कार्यक्रमाच्या माध्यमातून जेवढ्या आमच्या माता भगिनी आल्या तर त्यांच्याबरोबर असणारी सगळी लहान मुलं असतील याला चांगल्या प्रकारचे संस्कार देखील कुठेतरी या धर्माच्या कामाच्या माध्यमातून मिळण्याकरता मदत होत असते. आणि म्हणून आजचा हा उपक्रम हा त्याचाच एक भाग आहे. आता दादांनी सांगितलं, आता काम सुरू झालंय, आता काम पहिल्यापासून सुरू आहे, फक्त आता जरा ज्याला म्हणतो आपण म्हणजे उखडून टाकण्याचे काम आता सुरू झालेलं आहे. आणि म्हणून तशा प्रकारे ते आपण जे काय काम करतो ते सातत्याने आपण सगळेच मंडळी करत आलो आहोत, कुणी कमी जास्त प्रमाणामध्ये सातत्याने करत आलेला आहे. पण याची जर तीव्रता पाहिली की आपण सर्वांनी आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीतून पाहिली आम्ही जास्त की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठा समुदाय, विशेषतः नाव घेऊन सांगायचं म्हटलं मुसलमान समाजाचा समुदाय हा एकरित्या डायरेक्ट विरोधामध्ये जाणं, त्यांनी वेगळी प्रकारची भूमिका घेणं आणि त्याच्यात ते कुठल्याही प्रकारचे नाहीतर टीव्हीवर दाखवत होते अपक्ष येणार, अपक्षाची मदत लागणार, पण तुम्हाला सांगतो त्या हिरव्या सापांबरोबर या सगळ्या लोकांचा बंदोबस्त भुईसपाट या संबंध महाराष्ट्रातल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला. आणि म्हणून हे सगळं काम आज कुठेतरी पुढे जात असताना जय जय शिवाजी,
प्रभु रामचंद्र भगवान की।
म्हणून हे सगळं काम आता सुरू झालं. आता सिद्धटेकला काल एक थडगा आम्ही लोक गेलो तिथं मंदिराच्या आत थडगा, तुम्हाला सांगतो आता कमान आहे तुमची खासदार साहेब, ही जशी कमान आहे, आता या कमानीच्या आतमध्ये जर थडगा असतो काय कारण यायचं, ते थडगा मारायचे, ते हिरव्या चादरी घालायच्या आणि आपल्या लोकांनी मर्यादा नेऊन ठेवायचा. आणि म्हणून हे अशा ठिकाणी, हे प्रत्येक ठिकाणी, हे काय इथंच नाही, हळूच कोणतरी येतं, भाईचारा भाईचारा करता आपल्यामध्ये घुसतं आणि ते सुरू होऊन जातं. पण आपण बी बांधू, आपण त्याची पूजा करू, हरकत नाही, पण एक मस्जिद मध्ये गणपतीचं प्रभू रामचंद्राचं मंदिर दाखवा, आपण या ठिकाणी थडगं उभा करू, कुठंच पाहायला भेटणार नाही. मग आपणच काय पुढाकार घ्यायचा, आपलाच काय पुढाकार आला त्याचा, या सगळ्या विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. कुणीतरी हळूच येतं, आपल्या 50 घरांमध्ये एक घर येतं, तुम्ही काय आमचा मित्र येतो, काय मित्र मित्र नसतो तुम्हाला सांगतो, ते अजिबात येऊ देऊ नका जवळ, ते लक्षात ठेवा. ते एक येणार पण एकचे कधी 50 करल ते तुमच्या लक्षात येणार नाही.
आणि म्हणून आता पुढचं आपलं जे काय आहे नियोजन, बालिक आश्रम रोड परिसरामध्ये निवास कॉलेजच्या मागच्या दरवाजामध्ये रोड अपूर्ण राहिला फक्त त्या एक थडग्यामुळे, तर त्याचं देखील आता थडग्याचं काम आता आपल्याला करायचंय. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला सांगितलं की 31 तारखेच्या आत ते निघालं पाहिजे, नाही निघलं तर काल सिद्धटेकला जे घडलं तेच अहिल्या नगरीमध्ये देखील घडणार आणि त्याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनावरती असणार आहे.
जय हो, जय हो.
अशा प्रकारचे कालच आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आज बाळासाहेब तुम्ही जो त्याचाच एक भाग आहे, हे काय आहे त्याचाच एक भाग आहे. सगळ्यांनी तोडायला यावा, सगळ्यांनीच कुठेतरी करायला यावा असं नसतं. कुणी प्रत्येकाने जबाबदारी पार पाडायची असते. आज तुम्ही हा कार्यक्रम भरवला, याच्यातनं धर्माचा एक चांगला योग्य विचार आणि प्रसार हा याच्यातून जात असतो. महाराज आले, बुवा आले, बुवांनी सांगितलं, बुवांच्या वाणीतून हे सगळं आज बाहेर आलं. लोकांच्या मनामध्ये त्याचं एक वेगळं प्रतिमा ही तयार होत असते, धर्माचं एक वेगळं महत्व निर्माण होत असतं. आणि म्हणजे सगळं कार्य आज तुमच्यासारखे लोक आज पुढे नेत आहेत, त्याचा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील सार्थ अभिमान आपल्या या कार्यक्रमाचा आहे. मग आजचा वाढदिवस तुम्ही पहिले तुमच्या आईला बसवलं, त्या भगवद्गीता आज आपण सगळ्या तिथं असणाऱ्या लोकांना वितरित करणार आहेत. नंतर सुजयदादा या ठिकाणी बसले, त्यांच्याही वजना इतकी आपण भगवद्गीता या ठिकाणी वाटणार आहेत. आणि माझं जरी वजन कमी असलं पण तरी त्या तितक्या का वजनाच्या व्हायना थोड्या पोहोचणार आहे. त्यामुळं हे पोहोचवणं हे तितकं महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही आज जो निर्णय घेतला निश्चित हा फार चांगला निर्णय आहे. आणि भगवद्गीतेच्या माध्यमातून हे सगळं काम आपल्या मुलाबाळापर्यंत पोहोचवणं, ती पिढी घडवणं, संस्कारिक पिढी घडवणं आणि धर्माचा संस्कार हा फार महत्वाचा आहे. म्हणून जाता जाता मी फार वेळ घेणार नाही तुम्हाला, पण फक्त एक महत्वाचं आहे दादा की तुमची निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जसं हिरवा गुलाल झाला तसं नगर जिल्ह्यामधलं, अहिल्यानगर जिल्ह्यामधलं, पाथर्डी तालुक्यामधलं असणारं पुरातन नवनाथांपैकी असणारं चैतन्य कानिफनाथ महाराजांचं मंदिर, तिथं देखील वक्फ बोर्डामध्ये दावा करण्यात आला की आमचा आहे. अशा घटना जर घडत असतील तर तुम्हाला सांगतो, या लोकांची हिंमत दिवसांदिवस वाढायला लागली तर या लोकांचा आपल्याला योग्य वेळी एकत्र राहून बंदोबस्त करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना एकत्र राहणं आणि त्याच्यावरती काम करणं हीच भूमिका आपल्याला घ्यावा लागेल. आज बाळासाहेब तुम्ही त्याच्यामध्ये एक चांगला हा एक उपक्रम राबवला, मनापासून तुमचं अभिनंदन करतो. तुमचा आज वाढदिवस आहे, नागरिकांच्या सातत्याने तुमच्या संपर्कात राहता. आज विकास कामाबरोबर धर्म कामाला देखील तितकं महत्व तुम्ही दिलं. महाराष्ट्रामध्ये असेल, राजस्थानमध्ये असेल, युपी सारख्या राज्यामध्ये असेल, तिथं हे सगळे लोक एकत्र झाल्यामुळं आपले लोक कमी पडले, ते लोक एकत्र झाले आणि त्याच्यातनं लोकसभेचा निकाल या तीन राज्यामध्ये वेगळ्या प्रकारे लागला. याचं फक्त आणि फक्त कारण की आपण सगळे लोक गाफील राहिलो.
आणि म्हणून आता नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की आपल्या सर्वांना माहीत झालं, दादा आता तुम्हाला माहिती नाही, पण जसं इथं नगरच्या भागामध्ये लोकसभेचा निकाल लागला, आम्ही सगळे लोक निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी मामाला सकाळी 6:30ला फोन आला. फोन असा आला बुवा की ते म्हटले की मध्यवर्ती शहरात होते, कापड बाजार परिसरातून, ते म्हणले आम्ही रोज रुटीन प्रमाणे 5 वाजता आम्ही फिरायला जातो, त्यावेळेला जरा आमच्या लक्षात आलं नाही, पण 6:30ला त्याच्यावर रिटर्न येत होते लोक पायी पायी. तर त्यांनी बाजारपेठेमध्ये काय पाहिलं तर बाजारपेठेमध्ये त्यांनी रात्री 12च्या नंतर जी मिरवणूक झाली तर सगळ्या ठिकाणी त्यांनी हिरवा गुलाल पाहिलेला होता. आणि म्हणून तो हिरवा गुलाल पाहिला, त्या लोकांनी पाहिल्यावर मला सकाळी 6:30ला फोन केला. मी 7 वाजता तिथे पोहोचलो. महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी बोलवले, कर्मचारी बोलवले, अनेक लोक बाजारपेठेत तिथं उपस्थित झाले होते. मग आम्ही असं अगदी दिल्ली गेट पासून ती मिरवणूक सुरू झाली होती. आम्ही सगळेजण सकाळी तिथे गेलो. दिल्ली गेट असन, तिथं एक जुनं एक कार्यालय एक जणाचं, पण ते कार्यालय आता ते सगळं हिरवं झालेलं आहे, कारण त्या कार्यालयामध्ये सुद्धा हिरवा गुलाल होता. आणि तिथून आम्ही पुढे आलो, तेलीखुंट असेल, कापड बाजार असेल, जुना कापड बाजार असेल, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मग तो प्रवास असा झेंडीगेटच्या पुढं मुकुंदनगरपर्यंत गेला. पहाटे 5 वाजल्यापर्यंत तुम्हाला सांगतो सगळं हिरवं हिरवं चालू होतं. आणि तिथं परशुराम कुंट जो परिसर आहे त्या ठिकाणी देखील आमचे गवळी समाजाचे काही बांधव त्यावेळेला होते, त्यांच्या अंगावर तो रात्री 1-1:30 वाजता ज्यावेळेस ते उपस्थित होते बाहेर, कशाची गर्दी झाली पाहिले, त्यांच्या अंगावर तो टाकलेला होता. ही हिंमत कशामुळे व्हायला लागली ही फक्त तुम्हाला सांगतो, कुठेतरी आमच्या मताला महत्व आहे, आमच्याशिवाय कुणी काही ठरू शकत नाही राजकारणामध्ये, आमच्या मतालाच फार महत्व आहे, अशा प्रकारचे ते लोक समजू लागले होते. आणि ते पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला सांगतो मंदार बुवा, आपण देखील सगळे सहभाग होता. धर्मपीठ आपण सोडलं, सोडलं म्हणजे कशाकरता सोडलं, फक्त ते धर्म जर वाचवायचा असेल तर त्याला कुठेतरी राजकीय शक्ती देखील मागावं लागते. म्हणून मंदार बुवा तुमच्यासारखे लोक आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहिले आणि तुम्ही उभा राहिले म्हणून आज आमच्यासारखे लोक इथं तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. आणि मग त्या माध्यमातून आज आपण पाहिलं जवळपास 65,000 मतं या शहरामध्ये त्या लोकांचे आहेत, एक विशिष्ट समाजाचे आहे, मुसलमान लोकांचे आहे. दुसरा एक समाज आहे त्याचे जवळपास 27-28 हजार मतं आहे. त्या 65 पैकी जवळपास 40,000 ते झाले, ते एकतर्फी बाजूला गेले. समोरच्या एक दुसरा समाज आहे त्याचे जवळपास 22-23 हजार झाले. मग जवळपास हेच मतं हे 60च्या घरामध्ये झाले. मग या लोकांच्या जोरावरती तुम्हाला सांगतो काही लोकांचा प्रयत्न झाला आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये देखील गणपती विसर्जनच्या मिरवणुकीमध्ये काही लोक केडगाव भागातून आले आणि त्यांनी देखील नगरमध्ये येत असताना विसर्जन मिरवणुकीमध्ये कव्वाली वाजवण्याचा प्रयत्न केला, कव्वाल्या वाजवल्या. आणि तुम्हाला सांगतो, या कव्वाली वाजवल्यामुळे देखील केडगाव भागात देखील लोक नाराज झाले की अशा प्रथा जर नगरमध्ये जर सुरू झाल्या तर याचे दुष्परिणाम हे शहरामध्ये नाही तर तुम्हाला सांगतो संबंध महाराष्ट्रामध्ये ही प्रथा सुरू होईल. कव्वाली आपण देखील वाजवू, पण त्या लोकांनी जर मोहरममध्ये गणपतीचे जर गाणे वाजवले तर आपली देखील कव्वाली वाजवायची तयारी आहे, हरकत नाही. त्यांनी प्रभू रामचंद्राचं गाणं वाजवावं, आपली तयारी आहे. पण जर एकतर्फी जर आपणच सातत्याने जर ते पुढाकार घेत असोल तर आपल्या सुद्धा तुम्हाला सांगतो गळ्यामध्ये आणि डोक्यावरती हिरवा गुलाल हिरव्या टोप्या यायची काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं आपण पाहिलं, हे पाहिलं आणि आम्ही अनुभवलं आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी ते कव्वाल लोक असतील, ज्या हिरव्या गुलाल उधळणारे लोक असतील, यांचा सगळ्या लोकांनी तुमच्यासारख्या आमच्या माता भगिनींनी या निवडणुकीच्या मतपेटीच्या माध्यमातून बंदोबस्त केला. आणि आज कुठेतरी या महायुतीचं महत्व तुम्ही दिलं त्याबद्दल तुमचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी तुम्हाला व्यक्त करतो की तुम्हाला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो. आणि तुम्ही फार लोक तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही फार टेन्शन घेत जाऊ नका, सगळे काम होणार आहे, तुम्ही करत आलेले आहेत. दीपाली वहिनींसारख्या एक आपण बी आहे, दीपाली वहिनीसारख्या एक कुटुंबातले आपले प्रमुख महिला म्हणून त्यांचा देखील आपल्या पाठीमाग आहे. आणि निश्चित महिला जर मागं असली, ऐक बरोबर आहे ना, तर निश्चित आपण यशस्वी होतातच. आणि म्हणून त्याच्यामुळं कुठे सगळे आहेत बहिणी, नाही ते नाही आहेत, तुम्ही आहेत सगळ्या. त्यामुळं मनापासून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि बुवांनी आपला एक चांगला आपला वेळ दिला. अहिल्यानगर शहरामध्ये त्यांनी त्यांचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. त्यामुळे निश्चित रूपानं त्यांच्या आशीर्वादानं या अहिल्यानगर शहरामध्ये, अहिल्यानगरच्या भूमीमध्ये असेच कार्यक्रम बुवांच्या आशीर्वादानं घडत राहो अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाळासाहेबांना, संपूर्ण बारसकर परिवाराला हा कार्यक्रम उपलब्ध केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अंतःकरणातून आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.